साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असते. कुठल्या महिलेला बँकेचा कर्ज हवा असेल, काही
हरवणार नाही, खाली पडणार नाही याची काळजी घ्या. साहेबांच्या हस्ते आता सुरुवात झालेली आहे. जागेवरती बसून घ्या. सगळीकडे येणार आहे साहेब आणि प्रतिनिधी सुद्धा उपस्थित आहे. ते प्रतिनिधीही तुमच्यापर्यंत पोहोचतील, म्हणून जागेवर कोणी उठायचं नाही. धन्यवाद साहेब. जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
रोजगार, सेवा, सुविधा, सुरक्षा मैदानाच्या मैदानात केला. बघा की नियत साफ असेल, नीट ऐका, जेव्हा नियत साफ असेल, नीती असेल, तर नियती पण आपल्याला साथ देते. त्याच्यामुळे या पावसाच्या काळामध्ये देखील पंढरीनाथ तो डोक्याला हात लावून बसला होता, पाऊस पडला तर काय होणार, परंतु या सगळ्या पावसाळ्याच्या काळात देखील एक थेंब देखील पाऊस दोन तासामध्ये पडला नाही. म्हणजे केवढी तुमची शक्ती आहे. सबंध ओपन ग्राउंडमध्ये आपण हा आज कार्यक्रम केला, परंतु प्रत्येक कार्यक्रम आपण करणार योग्य नाही, म्हणून आता बंदिस्त हॉलमध्ये आता बसायला जागा नाही. आणि स्वयंरोजगार या चार पिलर्सवर आम्ही उभं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग महिला विकास परिवाराच्या माध्यमातून आम्ही निरनिराळे उपक्रम घेतले, जे आपल्याला काही उपक्रम सांगितले. मग आमच्या या मुलींना कॉम्प्युटर प्रशिक्षण असेल, आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल की या सगळ्या शहरामध्ये मनोरमा नगरमध्ये जे आम्ही मोफत कॉम्प्युटरचं जे प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे, त्या ठिकाणी आतापर्यंत अडीच हजार मुलींनी मोफत प्रशिक्षण घेतलं. हे आमचं दायित्व आहे, आम्ही हे केलं पाहिजे. आता बचत गटांचं विचारलं, आमच्या डोक्यामध्ये आहे की बचत गट हे केवळ बँक खात्यापुरती नसावे, बचत गट केवळ रजिस्ट्रेशन पुरती असता कामा नये.
या आमच्या महिला शक्तीला त्यांच्या हाताला काम देखील देण्याची आम्ही प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून दिवाळीच्या काळामध्ये जवळजवळ दहा ठिकाणी आपण केंद्र जे सुरू करतो त्याच्या माध्यमातून जवळजवळ दोनशे ते अडीचशे महिलांना हे दहा दिवस विक्री केंद्र चालतं दिवाळीच्या पदार्थांचं. हे पदार्थ पन्नास महिला तयार करतात आणि दोनशे महिला या दहा केंद्राच्या माध्यमातून त्याची विक्री करतात आणि हजारो रुपयाचं उत्पन्न हे आमच्या महिलांना मिळवून देण्याचं काम जे आहे ते आम्ही करतो. आणि या माध्यमातून आत्ताच गेल्या महिन्यामध्ये आम्ही एक लॉन्चिंग केलं की आता चपात्या भाकरी रेडीमेड लागतात. शनिवार रविवार आमच्या लोक बाहेरच जेवत असतात आणि कामावर जाणारे जे आहे त्यांना रेडीमेडच काहीतरी पोळी भाजी अमुक तमुक लागतं. आणि त्याच्यामुळे आता ऑनलाईन पण आपण सुरू केलेलं आहे महिला विकास परिवारतर्फे की ज्यांना चपात्या पाहिजे, ज्यांना भाकरी पाहिजे, त्यांनी ऑनलाईन ऑर्डर दिली की त्यांना घरपोच हे दिलं जातं. आणि त्याच्यामुळे या विविध उपक्रमाच्या माध्यमातून या शहरामधल्या महिला शक्तीला, नारी शक्तीला, मातृशक्तीला आपण पाठबळ कसं देता येईल, आमच्या बहिणींच्या पाठीमागे आम्ही कसं उभं राहू आणि त्याच्याकरता सुरक्षेच्या संबंधी देखील आम्ही आमच्या तरुणींना सुरक्षेचे धडे दिले, सेल्फ डिफेन्सचे धडे दिले आणि या माध्यमातून साडेसातशे मुली ज्या आहेत हे सेल्फ डिफेन्समध्ये प्रशिक्षित झाल्या.
यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी महाजनवाडी हॉलमध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण योजना चालू झाल्यानंतर महिला विकास परिवाराच्या माध्यमातून ज्या महिला विकास परिवाराचे सल्लागार आमदार संजय केळकर आहेत आणि पंढरीनाथ पवार हे गेले अनेक वर्ष या संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी रोजगार देणं, बचत गटांना रोजगार देणं असे कार्यक्रम ठाणे शहरात करत असतात. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आमदार संजय केळकर, सुभाष काळे, नगरसेवक सुनील हंडोरे, मितेशजी शाह, सीताराम राणे, या भागातील नगरसेविका नम्रता कोळी, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मुख्यमंत्री लाडली योजना.
आम्ही आज जागतिक कन्या दिन आहे आणि या दिवसाचं महत्त्व समोर ठेवून ठाणे शहरामधल्या आमच्या महिला शक्तीला आम्ही जनकल्याण कार्डाचं वाटप केलं आहे. एक सप्टेंबरला याची आम्ही सुरुवात केली. अडीच हजार महिलांच्या उपस्थितीमध्ये याची सुरुवात केली. जनकल्याण कार्ड याचा अर्थ ऐंशी आस्थापनांची यादी त्यांच्याकडे आहे की ज्या दुकानामध्ये मग ते साडी, ड्रेस मटेरियलपासून ते फुटवेअरपर्यंत, की त्या ठिकाणी हे जनकल्याण कार्ड दाखवल्यानंतर त्यांना पंधरा टक्क्यापासून ते पन्नास टक्क्यापर्यंत सवलत मिळणार आहे. महिला विकास परिवारच्या सदस्य ज्या होतात त्यांना हे जनकल्याण कार्ड महिला शक्तीसाठी आम्ही ही एक वेगळी आगळी योजना आहे. अनेक उपक्रम जसे आम्ही महिला विकास परिवारतर्फे करतो त्यातलाच हा एक उपक्रम आहे आणि आमच्या या महिला भगिनींसाठी ही अनोखी भेट आहे की जी भेट वर्षभर हे कार्ड चालेल, त्याच्यानंतर पुन्हा ते नूतनीकरण त्याचं करता येईल. आमची ही बांधिलकी आहे. आम्ही देखील शासनाबरोबर शासनाच्या माध्यमातून जशा निरनिराळ्या महिलांच्या करता योजना आणल्या जातात, आत्ता जशी लाडकी बहीण योजना आली आणि त्याचा या जिल्ह्यातल्या तेरा लाख भगिनींनी आतापर्यंत त्यांनी फॉर्म भरून लाभ घेतला, तर आम्ही आमची बांधिलकी महिला विकास परिवार म्हणून ठेवून या शहरामधल्या महिला भगिनींसाठी ह्या एक अभिनव असा उपक्रम जनकल्याण कार्डाच्या माध्यमातून आणला आणि आजपर्यंत सहा हजार महिला भगिनींकडे हे जनकल्याण कार्ड पोचले.